फलंदाजाची तुफान फटकेबाजी, गेंदबाजीचा जलवा, फटाक्यांची आतिषबाजी, क्रिकेट प्रेमींची रेकॉर्ड ब्रेक गर्दी व त्यांचा नाचत गात चाललेला जल्लोष, प्रत्येक बॉलर, खेळाडू, संघ मालक व क्रिकेट प्रेमींच्या हृदयाचे वाढलेले ठोके असा IPL सारखा क्रिकेटचा थरार कोपरगाव येथील मिस्ट्री इव्हेंट्स आयोजित कोपरगाव टर्फ प्रीमियम लीग 2025 सीझन 2च्या क्रिकेट स्पर्धांच्या अंतिम सामन्यात पाहावयास मिळाला आहे. KTPL season 2च्या विजेतेपदावर सुपर स्पार्टन्स या संघाने नाव कोरले असून काले रॉयल हा संघ उपविजेता ठरला आहे. काले रॉयल हा संघ KTPL season 1चा मानकरी होता. सीझन 2चा मानकरी होण्याचे त्यांचे स्वप्न थोड्याहून हुकले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील कोपरगाव टर्फ प्रीमियम लीग क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाल्या आहेत. सदर लीगचा अंतिम सामना शनिवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सुपर स्पार्टन्स आणि काले या संघात शहरातील मोहनीराज नगर येथे नव्याने सुरू झालेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या सर्कल पॅशन 8 टर्फमध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला आहे. या अंतिम सामन्याचा नाणेफेक शहरातील जयहिंद सायकल मार्टचे शंकर आव्हाड यांच्या हस्ते करण्यात येऊन या अंतिम सामन्याला सुरुवात करण्यात आली. यावेळी सुपर स्पार्टन्स या संघाने नाणेफेक जिंकत प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, तर काले रॉयल संघाने प्रथम फलंदाजी करत 75 धावांचा डोंगर सुपर स्पार्टन संघापुढे उभं केला होता. सुपर स्पार्टन संघाने हे आव्हान स्वीकारून सुंदर अशी फटकेबाजी करत उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन दाखवत KTPL 2025चा मानकरी होण्याचा मान मिळवला आहे, तर उपविजेता काले रॉयल संघ ठरला आहे. अंतिम सामन्यात दोन्ही संघात मोठी चुरस पाहावयास मिळाली आहे. यावेळी सुपर स्पार्टन्स या संघास आकर्षक अशी ट्रॉफी, 1,25,000 रुपयांचे पारितोषिक समता पतसंस्थेचे संदीप कोयटे, स्वाती कोयटे व खुबानी ज्वेलर्स परिवार यांच्या हस्ते देण्यात आले. तर उपविजेता काले रॉयल संघात ट्रॉफी व 75,000 रुपयांचे पारितोषिक आयुर्वेद रत्न डॉक्टर रामदास आव्हाड व मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. सदर स्पर्धेमधील अंतिम सामन्यात मॅन ऑफ the मॅचचा मानकरी शुभम देशमुख ठरला आहे. तर KTPLचा सीझन 2चा उत्कृष्ट फलंदाजीचा पुरस्कार मानव काटे या खेळाडूला देण्यात आला आहे. तसेच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून विश्वा लोणारी व मानव काटे यांचा सन्मान करण्यात आला. तर उत्कृष्ट बॉलर मानकरी शुभम आवताडे ठरला आहे. यावेळी मिस्ट्री इव्हेंट्सच्या वतीने स्पर्धेत सहभागी झालेले संघ Divine Dynamites, House of Starks, Pushpa Flowers, Krishnani Knight Riders, Elite Eagles, Super Spartans, Rainbow Indians, Vispute Stallions, Kale Royals, Unity Warriors यांचे आभार मानले आहे. त्याचबरोबर समता पतसंस्था, तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स हे या Elna skin care, SGS hospital, Jai Hind cycle mart, Thole उद्योग समूह, सोना पॉली, नाईक बिल्डर्स, सुराचे क्लॉथिंग्स, बाबा रामदेव केटर्स, बागुल सराफ, भारत FRP, passion eight, hotel plum paradise यांच्यासह पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन यांच्या विशेष सहकार्यासाठी आभार मानले आहे. यावेळी स्पर्धेच्या उत्कृष्ट आयोजनासाठी मान्यवरांनी मिस्ट्री इव्हेंट्सचे सनी आव्हाड, निखिल खुबानी, प्रशील ठोळे, शुभम अग्रवाल, रिषभ तपसे, विक्रम मुंदडा, सुभाष अरोरा यांचे भरभरून कौतुक करत सीझन 3 साठी शुभेच्छा दिल्या आहेत. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
तो सबसे पहले आप सबने ये और जो इवेंट ऑर्गेनाइज किया, टूर्नामेंट ऑर्गेनाइज किए, उसके लिए आपको सब कोपरगाव वासियों की तरफ से बहुत बहुत thank you. मागच्या गेल्या 2 महिन्यापासून हे सगळ्यांनी घर सोडले, हे पूर्णपणे इथं मेहनत घेत आहेत आणि मला असं वाटतं की त्यांनी इथे एक नवीन घर बांधलंय. आणि खरं thanks तुम्हा सगळ्या पॅरेंट्सला की तुम्ही यांना इतका चांगला चान्स दिला आणि ह्यांच्यामुळे कोपरगावमध्ये कधी चांगला होत आहे, त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. Thank you, thank you very much. पण तुम्ही सगळ्यांनी जो सपोर्ट केला आणि तुमच्यामुळं कोपरगावमध्ये जी काय नवीन एक स्पोर्ट्स करता नवीन चैतन्य तयार झालेलं आहे, त्याकरता पूर्ण कोपरगाव वासियांच्या वतीने तुम्हाला खूप खूप अभिनंदन. खुबानी फॅमिली, कोयटे फॅमिली, समता परिवार नेहमी तुमच्या सगळ्यांच्या मागे नेहमी असेल. Thank you, thank you very much.
Next time आपण यामध्ये निश्चित सहकार्य करूयात असं ठरलं आणि त्याप्रमाणे त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही या ठिकाणी को स्पॉन्सरशिप दिली. सर्व यांचा जो ग्रुप आहे त्या सर्व ग्रुपला मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांची एकी ही शेवटपर्यंत टिको ही साईचरणी प्रार्थना करतो आणि विजेता टीम, उपविजेता टीम दोघांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद.
I am really grateful to you all for giving me this opportunity to speak and speak out my feelings actually, because you might have seen me running here and there on ground also.
I had some problems like you all know probably, and those medical problems had made me sitting at one place, but not able to play, and I am a cricket lover. So this is the really good event organized by Saptarshi, I would say. तुम्ही जे बाबाजी सांगितलं आता की हे 7 जण दिवस दिन रात वो खप रहे थे, उन्होंने उनका दिन रात मेहनत करके ये टर्फ बनाया. I am really grateful to them, giving Kopargaon such a nice sports complex like thing. Now it has begun. It has already started that by this turf you have started your work towards having a good sports complex in Kopargaon. Actually, that was the responsibility of our political leaders, but I will congratulate the Saptarshi of Kopargaon who have done this wonderful work, and I congratulate my team as well as all those boys. This is the next generation I am seeing of my time when the names are same, Kubanis and Mundadas and Garje and all those things. मुळे हे सगळे तेच नाव आहेत जुने, परंतु त्याच्यामध्ये काय झालंय, फक्त नेक्स्ट जनरेशन आलंय, काम करतंय. I am really happy to see that. I congratulate you all. Thanks and good night. Goodbye.
मागच्या 3 दिवस 7, 8 आणि 9 तारखेला आम्ही KTPL हा टुर्नामेंट कोपरगावात the passionate turf या टर्फला आम्ही हा टुर्नामेंट भरवला. त्यासाठी आम्ही सगळं पोलीस परिषद, नगरपालिका आणि सर्व कोपरगावकरांचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आणि हा टुर्नामेंट एक सक्सेसफुल असा साबित केला. Thank you.
आज कोणकोणता संघ हा फायनल मध्ये आला आणि कोणता संघ विजयी झाला?
आज जो फायनल KTPLचा जो फायनल होता तो काले रॉयल्स वर्सेस सुपर स्पार्टन्स या दोन टीममध्ये होता आणि तो the KTPLचा फायनल हा सुपर स्पार्टन्स या टीमने जिंकलेला आहे.
मेरे पास शब्द नहीं है बोलने के लिए. इन बच्चों ने पिछले 1.5 महीने से जो मेहनत की है उसको बहुत करीब से देखा है. इनकी वाइफ्स को सबसे ज्यादा मैं अप्रिशिएट करूंगी. एक प्रशील को छोड़ के उसकी वाइफ आनी बाकी है. बाकी सबकी वाइफ्स ने जो सपोर्टिंग रोल अदा किया है, that is really commendable. Parents को भी बहुत बहुत धन्यवाद. बच्चे सच्ची में 1.5 महीने के लिए हमारे किसी और ने दत्तक ले लिया, ऐसे फीलिंग थी. बट मेहनत बहुत रंग लाई है. आप सबको बहुत बहुत congratulations. Keep it up, keep soaring even higher. Many best wishes from all of us to you.
KTPL season 2 2025 आज सुपर स्पार्टन्स वर्सेस काले रॉयल्स या दोघा संघामध्ये फायनल मॅच झालेली आहे आणि ह्या फायनल मॅचमध्ये सुपर स्पार्टन्स हे विजेते ठरले आहेत आणि त्यांना मिळाले आहेत 1,25,000 रुपये व एक ट्रॉफी. आणि जी रनरअप टीम आहे काले रॉयल्स, तिला मिळाले आहेत 75,000 रुपये व ट्रॉफी. या दोन्ही संघाचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या वर्षी ह्या दोन्ही टीम्सला पण शुभेच्छा देतो की त्यांनी सीझन 3 मध्ये पार्टिसिपेट करावं आणि ह्या दोन टीम्सचं जे जसे ते विजेते झाले तसे बाकी टीम्सलाही प्रोत्साहन मिळावं आणि आम्हाला पुढच्या वर्षी सीझन 3 साठी खूप खूप इन्क्वायरीज यावं.
To thank Mystery Events for organizing such a beautiful event. It is very rarely seen that at a taluka level place, an event of this magnitude being conducted so smoothly and such sincere efforts put in by the entire team, and that is what makes this event such a successful one. And I like to thank the public for their support. Huge crowds expected on Sunday, and I think that happened today. So we are glad with the response that Kopargaon people have given this event. And the one thing that I would like to say is the moment this opportunity arrived, when Sunny approached us for owning a team this year, we were very excited. Last year we didn't get the chance, so we thought we'll make use of this opportunity, and we made it count.
तीन गोष्टी सांगायच्या होत्या जी मला पण आत्ताच कळाली. एक होती की ज्यावेळी तुम्ही आमच्याकडे म्हणजे डॉक्टरांनी एक टीम त्यांची असावी यासाठी विचारणा केली होती अमितला. अमितचं पहिल्या क्षणी मला वाटतं असं होतं की हा चल घेतली टीम, जिंकलो आम्ही फायनल, पुढे काय, हे तो बोलला होता, सिरियसली बोलला होता. तो विसरला असेल तर मी त्याला जाणीवपूर्वक आठवण करून दिली की आता पुढच्या वर्षीपर्यंत त्याच्याकडून तुम्हाला ते ऐकावं लागेल. दुसरी गोष्ट अशी की 9 ते 12चा स्लॉट तुम्ही आमच्यासाठी त्या रोर ऍप वरती तो स्लॉट बुक ठेवावा, ओपन करू नये हे मला सांगायचं होतं. आणि अजून एक गोष्ट आमच्या प्लेयरशी रिलेटेड, ओम बागुल, ज्याला आम्ही सर्वप्रथम म्हणजे he was the first player that we thought of retaining, तर त्याचंही असं कमिटमेंट होतं की मी जर रिटेन झालो तर या टीमकडे होईल, अन्यथा मी ऑक्शनसाठी ओपन असेल. तर त्यावेळी म्हणजे त्यावेळापासून ते आज या मिनिटापर्यंत बरेच प्लेयर्सनी त्याला चिडवलं की अरे वो तो विनिंग टीम से खेलने वाला है, वो तो विनिंग टीम से खेलने वाला है.
पण मला त्याची जिद्द आणि त्याचं जे एफर्ट्स होते ते त्याने खरे करून दाखवले. त्याचे शब्द की he wanted to play from a winning team, meaning a winning combination, not a team. आणि त्यासाठी तो स्वतः ऑक्शनसाठी, प्रॅक्टिस सेशनसाठी तो पूर्ण वेळ अवेलेबल राहिला. आणि संकेत, अमित आणि वरद एस्पेशली या तिघांनी खूप वेळ दिला. कम्पॅरेटिव्हली मी कमी देऊ शकलो, कारण मी नाटकातला माणूस आहे. मी क्रिकेटचा फारसं म्हणजे मला बघायला आवडतं, पण खेळणं तितकंसं जमत नसल्यामुळे मी थोडं खेळण्यात बॅक फुटवर असतो. पण तरीही I was with them, they were with me and our whole team. They एक कलेक्टिव्ह एफर्ट होता. आपण बघितलं असेल की मॅन ऑफ
इव्हेंट्स तर्फे मी आमचे मेन मेन आमचे स्पॉन्सर समता पतसंस्था, तुलसीदास खुबानी ज्वेलर्स, आमचे को sponsor AGS hospital and doctor Mayuri Awhad, Elna clinic, हा एलना स्किन क्लिनिकचा यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आमचे बाकीचे स्पॉन्सर्स पण, जसे भारत FRP, सोना पॉली, बाबा रामदेव केटरर्स, जय हिंद सायकल मार्ट, त्यानंतर हा नायक बिल्डर्स, आमचे man of the match Bagul Saraf, passionate turf, palm paradise, आमचे लोकनेश, सुराचे क्लोदिंग, यांचे सगळ्यांचे आम्ही खूप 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 आभार व्यक्त करतो आणि आम्हाला त्यांनी सपोर्ट केल्याबद्दल thank you. आम्ही हेच नेक्स्ट इयर पण आम्हाला तुम्ही सपोर्ट करा. आम्ही असंच एक इव्हेंट नेक्स्ट इयर आणू KTPL season 3साठी. तर प्लीज वेट करा and thank you for this.
Mystery events आम्हाला अप्रोच झाले होते तेव्हा माझी तेवढी काही हे नव्हते की मी एवढं कमिटमेंट देऊ शकेल. पण मला अमित, वरद आणि मयूर त्यांनी एनकरेज केलं की नाही, आपल्याला हे करायचंय. आणि फायनली मग आम्ही डिसिजन घेतला की नाही, यावर्षी आपली टीम असणार. आणि मग एकदाच काय डिसिजन झालं की मग त्यानंतर आम्ही मागे नाही बघितलं. त्याच्यानंतर जेवढं आम्ही टीमसाठी जे काही करू शकतो वेळ काढून सगळ्यांचा, ते आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले. एक क्रिकेट एक एक पॅशन आहे सगळ्यांचं आणि काही कारणास्तव म्हणा किंवा आपल्या प्रोफेशनमुळं तेवढा वेळ नाही देऊ शकत आपण आणि ती एक कुठेतरी भर आता निघून आली आहे असं थोडंसं वाटतंय. मिस्ट्री इव्हेंटचे खरं आभार मानतो मी. मिस्ट्री इव्हेंट्सनी जसा हा इव्हेंट केलेला आहे, मी तर म्हणतो असा इव्हेंट महाराष्ट्रात कुठे झालेला नसेल आणि तो आता कोपरगाव अशा तालुक्या प्लेसला केलेला आहे त्यांनी. याचं खूप जास्त श्रेय जातं. मी बघतोय त्यांची धावपळ कशी चालू होती मागच्या 3-4 महिन्यांपासून आणि खरंच त्याची चीज झालेली आहे आणि हा असा एक ग्रँड सक्सेस इव्हेंट झालेला आहे. आणि आता हा तर सीझन 2 फक्त एक त्याचं आता ट्रेलर म्हणावं लागेल. पुढचे जे सीझन येणार आहेत, आता त्याचं काय भव्य त्याचं रूप असणार आहे हे तुम्ही याच्यावरूनच समजू शकता. आणि त्यासाठी आणि प्लस
त्यासाठी जे पॅशन 8 टर्फ हे त्यांनी एक संकल्पना इथं सुरू केली, ज्यासाठी एक राऊंड टर्फ, एक महाराष्ट्रात असं तिसरंच टर्फ आहे असं माहिती मिळाली आपल्याला. आणि ते इथे आपल्या कोपरगावात त्यांनी तयार केलं आणि ते सुद्धा एक खूप मोठं आव्हान होतं त्यांच्यासाठी की ते जवळपास एक महिन्यामध्ये त्यांनी हे टर्फ उभं केलेलं आहे. म्हणजे टुर्नामेंट डिक्लेअर झाली आणि मग काम सुरू झालं आणि ते त्यांनी दिवस रात्र मेहनत करून उभं केलंय आणि ते आपल्यासाठी आता खुलं आहे, तर त्याचाही सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त क्रिकेटचा जे वेड आहे सगळ्यांचं ते जपून ठेवावं आणि all the best for the future Mystery Events.
क्रिकेटची फॅन नाही आहे, बट बेबीला घेऊन सुद्धा एव्हरी मॅच बघण्याचं मला असं होतं की I don't want to miss this because the team effort, first time याच्यात उतरतोय आणि ह्या सगळ्यांची मेहनत, पॅशन 8 हा पूर्ण टर्फ आणि the event season 2, as said, Mystery Events, तो खूप छान झालं and we are looking forward for many more seasons and all the fun we'll be having. Thank you.
सुंदर आयोजन यहाँ पर टर्फ बनाया गया है. ये जो सात जो लोग जो है कमेटी में, सातों का नाम मैं नहीं ले रहा, लेकिन सातों ने इतनी मेहनत की है जिसकी कोई लिमिट नहीं. रात को 3-3, 4-4 बजे ये लोग घर को आते थे. हम लोग कुछ भी उनको बोलते नहीं थे. बिल्कुल अच्छे नमूने से यहाँ पर उन्होंने ग्राउंड बनाया है और महाराष्ट्र में ये सेकंड राउंड टर्फ है, जो कोपरगांव की शान इसमें बढ़ गई है और इसके वजह से यहाँ पर कोपरगांव का सुधारना हो जाएगा और यहाँ पर ये कंटिन्यू चालू रहेगा और उसका उत्पन्न भी इनको मिलता रहेगा. और आगे इनको मैं सबको शुभकामनाएं देता हूँ और जो एक नंबर की टीम यहाँ पर आई है, उनको शुभकामनाएं देता हूँ. सेकंड नंबर काले टीम को भी शुभकामनाएं देता हूँ. बच्चों ने भी बहुत मेहनत की, बच्चों के माँ बाप ने भी उनको फ्री छोड़ दिया. Thank you very much, thank you.
आज आपल्या कोपरगाव शहरामध्ये KPTLच्या मॅचेस अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पडल्या. संयोजकांनी अत्यंत सुंदर नियोजन केलं होतं आणि खेळाडू आणि प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व कोपरगावकरांचे मी अत्यंत आभार मानतो. असंच यांनी नवीन नवीन काहीतरी प्रोग्राम, नवीन नवीन काहीतरी इव्हेंट्स आणावेत आणि कोपरगावकरांची जी गैरसोय होत होती खेळाच्या बाबतीत ती दूर झालेलीच आहे, पण अजूनही याच्यात आणखी सुधारणा करावी आणि त्यांच्या भावी कार्यास मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.